ह्यो का? ह्यो कोणाचा आहे?
हम्म. ते आमच्या थोरल्या गटाचा.
ते तुमच्या घरामागचा बंगला.
हम्म. आणि हे याला हे केलंय. काय हे?
म्हणजे आपल्या ऊसाने मागून डावलं म्हणायचं त्यांना.
हम्म.
आता याला पाणी कधी सोडायचं?
चालू केलंय रात्रीच हे केलंय काल त्याला बांधू 2 दिवस नाही दिलं. हे काय पाणी दिलं इकडं काय?
आता ही पाणी प्लेन द्या. ह्या पाण्यात नका सोडू आता आपलं औषध.
नाही.
चाळणी बांधणी झाली म्हणले केमिकल आहे.
हा, खत टाकलंय आता. आणि हे काय आता पाणी.
फक्त त्याला पाण्याला जा, पाऊस थोडासा तरकटल्यागत दिसतोय.
नाही नाही, आता पाणी म्हणजे आता हे बांधायसाठी उलटा हे केला होता ना. हे काय इथून इकडे हे केलंय पाणी आता.
हां हां हां. हे किती 0.75 एकर आहे ना आपलं?
हा, हे पाहुणे कमी.
हां हां. नाही काय अडचण, आता टिपरं सुटायला लागलं की चांगलं ऊसाचं.
हा, पाणी पाणी आता पाणीच फक्त राहिलं आता पाणी आता एकदा.
फुटवा चांगला झाला हा.
हम्म.
म्हणून आता ह्याला आहे ना, आता ह्या ऊसाचा डोस शिल्लक राहिलाय ना, तर ह्याला वापरा आता ह्या बारक्याला लागणीला.
हा. नाही नाही, याला त्या सोडायची म्हणला अजून एकदा.
नाही नाही, ह्याला आता परत टाईम आहे ना, मग ज्या वेळेला ह्या एका एकराला डोस घ्यायचा आहे ना आता, तर मग ह्याचा डोस ह्याला वापरू ना.
हा. हा, तरी चालेल, पण हा आता का याला घेऊ का?
आता जी घरात शिल्लक आहे औषध ना, ह्याला वापरू, ह्याचा फुटवा चांगला निघाल ना.
हम्म.